आपण बघतोय की कर्नाटकमधल्या बेळगाव जिल्हा प्रशासनानं ज्या पद्धतीनं पंधरा दिवसांचं आश्वासन पाळलं नाही त्यानंतर शिवसेना आक्रमक झालेली आहे. यानंतर बघूयात महत्त्वाची बातमी महाडमधली. महाड इमारत दुर्घटना स्थळावरून सहा वर्षांच्या मुलाला ढिगाऱ्याखालून सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. ढिगाऱ्याखालून मुलाला जिवंत बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. तब्बल एकोणीस तासानंतर मुलाला बाहेर काढण्यात आलेला आहे. या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या इतर नागरिकांना सुद्धा लवकरच बाहेर काढलं जाईल ही आशा आता निर्माण झालेली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, महाड इमारत दुर्घटना स्थळावरून सुदैवानं एका सहा वर्षांच्या मुलाला ढिगाऱ्याखालून सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. ढिगाऱ्याखालून मुलाला जिवंत बाहेर काढण्यामध्ये एनडीआरएफच्या आणि बचाव पथकाला यश आलेलं आहे. तब्बल एकोणीस तासांनंतर मुलाला बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे ढिगाऱ्याखाली जे इतर नागरिक रहिवासी अडकलेले आहेत यांना सुद्धा सुखरूप लवकरात लवकर बाहेर काढलं जाईल अशी आशा आता निर्माण झालेली आहे. महाड इथल्या इमारत दुर्घटनेमध्ये तब्बल अठरा तासांनी एकोणीस तासांनी अठरा ते एकोणीस तासांनी आपण बघतोय की या बाळाला बाहेर काढण्यात आलेला आहे आणि हा मुलगा सुखरूप आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दुर्घटनेनंतर रात्रभर हे सगळं बचाव कार्य सुरू आहे आणि एकोणीस तासांनंतर तब्बल या मुलाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
अठरा ए दीड वर्षाची मुलगी जिवंत बाहेर आली अठरा वर्षानंतर, अठरा तासानंतर.
या सगळ्यामध्ये आता तत्कालीन इंजिनियर असेल, दोन बिल्डर असतील, नगरपालिका engineer, architect, R C C consultant या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
व्हिज्युअल मिळाले, बघ बघ लवकर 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 बघ. मुलगी बाहेर निघाली छोटी जिवंत. हा,
बिल्डर फारुख काझीला अटक करण्यासाठी महाड पोलिसांचं पथक रवाना झालंय.
ए घे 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 घे, ए घे लवकर व्हिज्युअल बघ, ती मुलगी बघ बघ बघ,
हा बिल्डर रायगड जिल्ह्यातल्याच तळोजाचा असल्याची माहिती मिळते. दरम्यान अजूनही इमारतीखाली अनेक जण अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे.
ए बघ ती. अरे जबरदस्त यार, जबरदस्त जबरदस्त.
ही दृश्य आपण बघितली तर या मुलाला बाहेर काढण्यात आलेला अवघ्या सहा वर्षांचा हा मुलगा आहे आणि या मुलाला एकोणीस तासांनंतर बाहेर काढण्यात आलेला आहे.
एक एक घे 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 घे.
ही दृश्य आपण बघू शकतोय. थोडंसं भावनिक करणारी, भावूक करणारी ही दृश्य आहेत.
अठरा ए दीड वर्षाची मुलगी जिवंत बाहेर आली अठरा वर्षानंतर, अठरा तासानंतर.
एनडीआरएफचे जवान अहोरात्र इथं काम करताना पाहायला मिळत आहेत. बचाव पथकामध्ये जे जे स्थानिक प्रशासनातले जवान असतील किंवा एनडीआरएफचे जवान असतील हे अहोरात्र मेहनत करताना पाहायला मिळत आहेत.
ए घे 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 घे, ए घे लवकर व्हिज्युअल बघ, ती मुलगी बघ बघ बघ, ए बघ ती. अरे जबरदस्त यार, जबरदस्त. ए घे लवकर व्हिज्युअल बघ, ती मुलगी बघ बघ. अठरा ए.
आपण बघतोय की महाड इथल्या इमारत दुर्घटनेमध्ये तब्बल अठरा तासांनी पहिला मृतदेह बाहेर काढण्यात आला. नावीज जमाणे असे या मृत व्यक्तीचं नाव आहे. आता महाड दुर्घटनेतील मृतांचा आकडा दोन वर जाऊन पोहोचलाय. महाड इमारत दुर्घटनेप्रकरणी सहा जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. यामध्ये दोन बिल्डर, तत्कालीन मुख्याधिकारी, नगरपालिका engineer, architect, R C C consultant या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिल्डर फारुख काझीला अटक करण्यासाठी महाड पोलिसांचं एक पथक रवाना झालंय. हा बिल्डर रायगड जिल्ह्यातल्या तळोजाचा राहणार आहे. दरम्यान अजूनही इमारतीखाली सोळा जण अडकले आहेत आणि आतापर्यंत दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. हे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. थेट जाऊयात महाडला, घटनास्थळावरून माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, कसं बचाव कार्य सुरू आहे सध्या?
संदीप, आता जी माहिती या ठिकाणी समोर आहे त्यानुसार या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की साधारणतः सहा मृतदेह जे आहेत ते बाहेर काढण्यात आलेले आहेत आणि सहा मृतदेह आणि एक जिवंत जो मुलगा आहे मोहम्मद
हम्म
कांजी, त्याला देखील या ठिकाणी सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलंय. त्यामुळे या ठिकाणी मृतांची संख्या जी आहे ती सात झाली आहे. कारण पूर्वी एक जो जखमी होता त्याचा या उपचारादरम्यान मृत्यू झाला होता आणि सहा लोकांना जे आहे ते आज <clears throat> ढिगाऱ्याखाली काढण्यात आलंय. जर आपण संदीप पाहिलं तर ही ढिगाऱ्याखाली काढलेली सगळी जी पाच सहाही जण आहेत ती जिना आणि लिफ्ट या परिसरातच त्यांचे मृतदेह जे आहेत ते आढळून आले आहेत.
हम्म हम्म हम्म
म्हणजेच कुठेतरी हे सगळे बचावासाठी जिन्याकडे किंवा लिफ्टकडे पळालेले होते आणि त्याच वेळी इमारत पडली आहे आणि हे त्या इमारतीच्या खाली दाबले गेले आहेत.
हम्म
त्यामुळे आणखी मृतदेह जे आहेत, साधारणतः अकरा मृतदेह जे आहेत ते बचाव कार्य अजून सुरू आहे. एन डी आर एफ असेल, त्याचबरोबर स्थानिक प्रशासन असेल, ते प्रयत्न करते आहे.
अगदी प्रफुल्ल, या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय ही दृश्य, बचाव कार्यादरम्यान एका सहा वर्षांच्या मुलाला बाहेर काढण्यात आलेला आहे, तर तब्बल सहा जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. या सगळ्यामध्ये प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी घटनास्थळावर आहेत, या सगळ्या बचाव कार्याचा आढावा घेत आहेत. ज्या जे मृतदेह बाहेर काढण्यात आले ते मृतदेह लिफ्ट आणि त्यासोबतच जिन्याच्या आसपास होते. त्यामुळे ज्यावेळेला ही बिल्डिंग कोसळणार असा अंदाज आला काही सेकंदांपूर्वी, काही मिनिटांपूर्वी, त्यावेळेला हे सगळे आपला बचाव करण्यासाठी लिफ्ट किंवा जिन्याकडून धावत असताना हा ही दुर्घटना घडलेली आहे आणि त्यामध्येच त्या या दुर्घटनेमध्ये सापडले आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. अजून पण अकरा जण अडकले असल्याची भीती व्यक्त करण्यात येते.